पहा आज किती कडक ऊन पडलेलं आहे. काल पण ऊन पडलं बरं का. आपलं खुरपायचं झालं काल दुपारी आणि लगेच ऊन पडायला सुरुवात. फार कडक कडक काल ऊन पडलेलं आहे आणि आत्तासुद्धा कालपासून ऊन पडते. आज पण आत्तापर्यंत ऊन नव्हतं पडलं, आत्ताशी ऊन पडलं जवळजवळ तासाभरापूर्वी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. जेवण खावण झालं, आत्तापर्यंत हाच वेळ गेला. आता करंज्या करायच्यात आपल्याला, करंज्याचं मळून ठेवलं आहे. जेवणाचं आता सगळं आवरते, किचन वगैरे क्लीन करते आणि मग करंज्या करायला घेते. आपला ब्रुनो एकदम धाराढुराने पंढरपूर, खॉटच्या खाली बाहेर. काय आपलं ब्रुनो कसा खटच्या खाली ढंगर डुंगूर. काय आपण इकडे सावलीला आणून बांधलेले आहेत. नो सिग्नल, आत्तापासून याला नो सिग्नल आला बघा. पहा आपली कोंबडी पण गाडी चालवते, बा स्कूटी चालवते कोंबडी. आज आपण काहीच काम नाही केलेलं, काहीही काम नाही केलं, गाडीचंही काम नाही केलं आज आपण. जेवण वगैरे केलं आणि बसले. आपला ब्रुनो पहा किती धावतोय, सैरा वैरा धावतो ब्रुनोला आपण. अरे बापरे, अरे बापरे, एका ढांगेमध्येच वर यायचं. दीदी दीदी आहे, आहे आतमध्ये आहे दीदी, बेडरूम मध्ये आहे. इकडे इकडे इकडे. पाणी आहे का ग त्याला? पाणी त्याने ते अगं बाई, त्याने आज पण जेवलं नाही, भाकरीच खाल्ली नाही. प्रसाद कुठे ग ताई? प्रसाद कुठे आहे? ब्रुनोचा प्रसाद कुठे आहे?
नाही, इथं बाहेर ठेवलंय.
बाहेरच आहे का?
मोठ्या ह्याच्याकडे ठेवलंय मी.
नाही का, थोडा थोडा दे त्याला, तो खातोय की नाही, नाही तर मग शुभ्राला द्यायला. आज आमच्या गावामध्ये पंगत होती, इलेक्शन इलेक्शन. आता कोणती पार्टी काय आपल्याला काही माहीत नाही, कोण उभा आहे, कोणाचं काय निशाणी काही माहीत नाही, पण इलेक्शनचंच जेवण होतं असं म्हण म्हणतायत, तर ठीक आहे. इलेक्शनचं जेवण फार वाईट असतं बापरे. खाऊन तर आलो आता आम्ही. आम्हाला वाटलं काय पंगतच आहे आम्हाला, अशी असते ना. म्हटलं आता कशी काय पंगत, म्हटलं ठीक आहे, अमावस्याला दिवाळीच्या वेळेस सगळ्यांच्या घरी घरोघर फराळ म्हणून घातली नसेल त्याने, आज घातली असेल तुळशीच्या लग्नाला घालू म्हणून, असं मला वाटलं. पण तिथे गेल्यावर कळालं का इलेक्शनची पंगत आहे. तिथे तर आमचं हरिपाठाला आम्ही असतोच आहे म्हणा. हरिपाठ झाले की बसली पंगत. बाबू इथे ये, इथे ये, ए सोन्या इथे ये, इथे ये. थांब थांब थांब, ए बाबू इकडे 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 ये. थांब ना आता दोन मिनिटं, त्याला येऊ तर दे इथे. इकडे ये रे ए बाबू, इकडे, इथे बस, इथे बस, इकडे बस, इथे बस रे बाबू.
त्याला भूक लागली का? हां, ते प्रसाद खातोय का? असू द्या. त्या पातेल्यात ठेवले का? मला वाटलं बाहेर ठेवलंस म्हणून म्हटलं. आपला ब्रुनो प्रसाद खातोय.
मटन खाऊ.
छान वाटतो. अशी आमच्या गावामध्ये पंगत असते ना. एक तर आमच्या गावामध्ये ना झिरो संख्या, झिरो संख्या म्हणायचं, झिरो संख्या लोक गावात राहतात, टोटल वस्तीवर बाहेर राहतात. क्वचित असं म्हणजे एखाद्या कुटुंबाचं किंवा असं ज्याला जास्त एखादा समजा आता पूर्ण फॅमिलीचा एक एखादा वाडा आहे आणि ते वाडे हिस्से हिस्से एक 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 रूम येतो ना प्रत्येकाला, तर एखाद्याने म्हटलं की नाही आमचं सगळ्यांचं तूच घे, असं काय त्यांचा विषय जर झाला असेल तर एखादा तेच आहेत, किंवा ज्यांची शेतं अगदी गावाच्या जवळच आहेत, फक्त तेवढीच अगदी बोटावर मोजकी एवढीच घरं गावामध्ये राहतात, सगळी घरं शेतामध्ये, कोणी कोणाला ओळखत नाही, कोणाला कोणाच्या सुना माहीत नाही, कोणा कोणा कोणाला कोणाची मुलं माहीत नाही, जुने माणसं एकामेकाला ओळखतात. <coughs> आम्हाला तर काहीच माहीत नाही, काहीच म्हणजे काहीच माहीत नाही. मग असं पंगत असली ना का एकामेकाच्या समोर येतात व्यक्ती आणि आपल्याला कळतं की हां ही आपल्या गावातली व्यक्ती आहे, फक्त तोंड ओळख, बाकी काय नाहीये. असं पंगतचा हा एक मोठा फायदा आहे की माणसं लक्षात राहतात, माणसांना माणसं ओळखतात. नाहीतर काय कोणाची सून कोणाला माहीत नाही ना, कोणाची मुलं मुलं माहीत नाही कोणाला. असं एकामेकाच्या समोर असलं की पाहिलं असं आपली नजर गेली की एखादी व्यक्ती गोड स्माईल देते माझ्यासारखी, आपल्याला ओळखत असलं तरी आपल्याला हसायला काय स्माईल द्यायला काय जाते. काही पण महिला पण आहेत अशाच. आता आपला आज स्वयंपाक स्वयंपाक वगैरे आपल्याला काही करावं नाही लागला. मी करंज्या केल्या मगाशी आणि चिवडा केला. चिवडा कसा केला मी नेहमी फर्ज म्हणजे असं पोहे पोह्याचा चिवडा असतो आपला तळून, तो पण आहे अजून करायचा आहे, पण मी आता तो चिवडा नाही केला पोह्यांचा. तर मी आता मुरमुरे आणि हां ते मुरमुरे चांगले खुसखुशीत भाजून घेतले. पण एक गोष्ट नाही केली त्याच्यामध्ये, एक एक गोष्ट कमी आहे. काय कमी आहे? भडंग चिवडा ज्याला म्हणतात, आमच्याकडे असं म्हणतात की हा भडंग चिवडा आहे, तर त्याला ना लसूण आहे ना अख्खा किंचित दुखवून असा किंवा हलका त्याला क्रॅश मारायची किंवा असं हलकासा ठेचायचा आणि तो लसूण सावकाश मंद आचेवर कडक असा तळायचा आणि मग तो चिवड्यात टाकायचा, भडंग चिवड्यामध्ये, जसे त्याला मुरमुरे म्हणतात, मग तो चिवडा भारी लागतो. पण मी आता टाकलेला नाही आहे आणि टाकायचं असलं तर बघू आता, आता काय वेळ पण नाही आहे. चांगले चार पाच लसणाचे का गड्डे एकच बॅगचं केलेलं आहे. चिवडा आपल्याला करायचा आहे पोह्याचा, आता क एक दोन दिवसांनी करणार आहे मी नंतर, पण हा करून ठेवला. सगळ्यांच्या घरी हाच असतो, आपल्याच एकट्यांच्या घरी पोह्याचा चिवडा आहे.
तळूनच काढते मी असं सगळं. आणि मग मी पण असंच केला ह्यावेळेस, मी करून बघितला, खातात सगळे. आणि सगळे म्हणजे कोण आहे आता हे आम-, इथे इथे मी एखाद्याशी काय करायचं, मटकीचा रस्सा करायचा मस्तपैकी कडधान्याचा, आणि त्या चिवड्यावरती घ्यायचं, लिंबू पिळायचं, असं असं खातात. पण मुलांना नाही आवडत बरं का, मुलं खात नाही. <laughs> मुलं म्हणतात ए मम्मी तू कोणाच्या घरी जाऊ नको, कोणाच्या घरी जाते ते काय करतात ते बघते ना, आमच्या इकडे येऊन तू आमच्यावर त्याचा उपचार करते. <laughs> म्हणजे मुलांचं असं म्हणणं, कुठेतरी जाते कोणाचं तरी बघून येते आणि आम्हाला करून घालते. मला म्हणतात कोण कुठं पण जा, पण कोणाचे काय कला आणू नको. मला एवढं हसायला येतं. माझा शुभम असंच म्हणतो, आता हे कोणाचं शिकून आली काय माहिती बाई, मम्मी आम्हाला काय घालणार आहे खायला. असं काय असं असतं. असं सगळ्यांच्या घरी मुलं म्हणजे अशीच असतात हो. आणि असं काही न-, नवीन पदार्थ करायचं बघितलं की त्यांना आवडलं तर ठीक आहे, आणि जे आपल्याकडनं काही चुकीचं झालं की हा तू कुठे गेलती मला सांग, कोणी असं केलं, हा तू नक्कीच आता तिकडून बघून आली असं असं. आता आपल्याला लाडू पण करायचे, तर शुभम येणार आहे, त्याच्या काय मित्रांचं काहीतरी लग्न आहे इकडे टेंभुर्णी साईडला, तो आला की मग येईल. मग तो मला कळलं ना हा तो आता उद्या येणार आहे, मग त्या दिवशी मी लाडू करून ठेवेन. फक्त तिकडे मेथीचे लाडू द्यायचे, बाकी तिकडे काही द्यायचं नाही. तिकडं फराळ भरपूर आहे, आपल्या इकडंच नाही आहे फराळ, संपला. आपल्या इकडं फराळ मी स-, सगळा फराळ तिकडे केला आणि मला पण एवढा वेळ नव्हता, आपल्याला किती कामं होती, खुरपणी हे ते, म्हणून मी सगळं थोडं थोडं केलं होतं, केलं आणि दिलं तिकडे. आता आपल्याला इकडे फराळ केव्हाच संपला आपला, पण आता इथे करून ठेवायचं. आता चकल्या आणि शंकरपाळ्या उद्या करते. शंकरपाळ्याचं आहे पीठ, मी म्हटलं भिजू नको बाई, होणार नाहीये, चार वाजलेत आता, काय एवढं हे नाही, आता उद्या करू. आणि तीळ तिळाचं थोडंसं सारण राहिलेलं माझ्याकडनं, एक रवे रव्याचं पण सारण असतं, पण रव्याच्या करंज्या मला बिलकुल आवडत नाहीये. माझ्या ओल्या नारळाच्या करंज्या असतात आणि आता तिळाच्या करंज्या केल्या आणि माझ्याकडे जास्त करंज्या मी कुठल्या करते, ओल्या नारळाच्या किंवा खव्याच्या, दोनच प्रकारच्या करंज्या माझ्याकडे जास्त असतात. आणि तिळाच्या करंज्या जास्त टिकतात, आठ दिवस दहा दिवस अशा टिकतात. आणि ओल्या नारळाच्या पण काय चार पाच दिवसात संपवतात, आणि खव्याच्या तर दोन ते तीन दिवसामध्ये संपल्या पाहिजेत असं, म्हणून मी त्या त्या दोन्ही करंज्या असतात, पण ह्या नसतात, पण ह्या केल्या. आणि आता मी थोडासा रवा ठेवला आहे, एवढी एवढी छोटीशी वाटीभर रवा भाजणार आहे आणि त्याच्यामध्ये तेवढंच एक वाटी खूप समप्रमाणात सगळं घालून ते पण मी करणार आहे. आमच्या ह्यांना आवडतात मग ठीक आहे. मला ना रव्याची करंजी बघूनच ताप येतोय. <laughs> मला करंजी अजिबात आवडत नाही, अजिबात, म्हणजे तुमची कसलीही असो. हां, नारळाचे ओल्या नारळाच्या करंज्या आवडतात, कधीतरी तिळाच्या पण खाईन, खव्याची सुद्धा खाईन, पण ते रव्याची करंजी आणि रव्याचे लाडू मला बघूनच ताप येतो. माझ्या मुलाला फार आवडतो रव्याचा लाडू, पण रव्याचा लाडू जर आपण केला ना तो असा लगे असा दाबला की लगेच फुटतो असा, की कारण का मी साखरेचा पाक करत नाही. बऱ्याच महिला पाकामध्ये करतात, ते एकदम कडक लाडू होतात. माझे तसे होत नाही आहे कडक लाडू, मी करतच नाही. लाडू आपल्याला छान वळता येतात आणि मग तो तो फराळ त्याला आवडतो. आणि आता पहिले मुलं लहान होती ना, जे आपण करायचो ना ते आनंदाने खायची. आता मुलं आपल्याला शिकवतात, हे खायचं नाही, ते खायचं नाही. डाईटचा प्रकार भरपूर आला आहे. ऑइल गेलं नाही पाहिजे पोटात. पहिले पुऱ्या म्हणजे की काय ताव मारायचो आपण, आता त्यांना पुरी नको वाटतं, साधं जेवण वाटतं. आणि लाडू पण हे जे बेसनाचे लाडू तर मला म्हणतात करूच नको, किती तूप असतं त्याच्यामध्ये, एवढं तूप आपल्याला पोटात जाते असं मुलं म्हणतात. पण चांगलं असतं बरं का, त्यांना काय माहिती नालायकांना काय खायचं आणि काय, पोरं एकदम म्हणजे काय, पण आपण <laughs> करायची तेवढ्यातनं सुद्धा. तर असं नको वाटतं त्यांना. आणि मेथीचे लाडू, हां मग मेथीचे लाडू कर म्हणतात, कारण का ते पौष्टिक आहेत ना. आपण सांगितलेल्या मुलांना आवडत नाही. ते कुठंतरी पुस्तकात वाचलं किंवा तज्ज्ञ माणसाने सांगितलं की मग ते म्हणतात हां हां मग हे कर. आपण म्हटलं तर हे मम्मी काहीतरी सांगते, विचित्र आहेत. म्हणून तुम्ही म्हणते नालायक मुलं, त्यांना काय कळतंय असं. थंडी एवढं आज गरम होतंय ना भरपूर, असं म्हणजे पावसाचं वातावरण आहे सगळं आणि बिलकुल थंडी नाही आहे, जास्त गरम होते, दिवसभर गरम होते आज, फार गरम होते.
पाऊस पडलाय ना उद्या.
एक मुगाचे लाडू आवडतात. मुगाची डाळ आहे ना, बिना तुपाची बिना तेलाची भाजायची आणि ती मिक्सरमधून काढायची, मग त्याचे लाडू मुलांना आवडतात.
आम्हाला दहाच मिनिटं झाले आम्ही आलो.
ते पण पौष्टिक लाडू आहेत, पोटात दुखत नाही, गडबड असं गुडगुड पोट वगैरे काय करत नाही आहे, ते पण लाडू मुलांना आवडतात.
दहाच मिनिटं झाले आम्ही आलो. चालत चालत आलो ना.
स्किप न करता माझे व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज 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 सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, लाईक करा. असंच मला सपोर्ट करत राहा मित्रांनो. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.